नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या Sharing is Caring या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातल्या कोल्हापूर या ठिकाणी. इथे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, पन्हाळगड आणि विशाळगड यांच्यामधल्या रस्त्यातली असलेली खिंड आहे पावनखिंड, म्हणजेच पूर्वीचं नाव असलेलं घोडखिंड हे ठिकाण. इथलं जागा म्हणजे ही जी घोडखिंड एक पावनखिंड आहे, ही इतिहासामध्ये अजरामर झालेली असे हे स्थळ, ऐतिहासिक स्थळ मी तुम्हाला आज दाखवते आहे. तुम्ही माझ्याबरोबर या व्हिडिओमध्ये संपूर्ण राहा. तर ही कोल्हापूरमधली येळवळ येळवण जुगाई विद्या मंदिर आहे. इथूनच आतमध्ये रोड जातो पावनखिंडला. साधारणतः एक ते दोन किलोमीटर आतमध्ये पावनखिंड म्हणून बोर्ड लावला आहे आणि पावनखिंड इथून आतमध्ये आहे. तर पावनखिंड म्हणजेच घोडखिंड, म्हणजे पहिल्यांदा ह्याचं नाव घोडखिंड होतं. आता असं काही ऐतिहासिक गोष्ट, ऐतिहासिक घटना इथे घडली की ज्यामुळे ह्या घोडखिंडीचं नाव पावनखिंड म्हणून झालं.
खिंडीचे.
हो. तुम्ही पावनखिंडमध्ये जेव्हा साफसफाई करायला रोज येता ना, तर कधीपासून येताय?
झालं वरीस वरीस होऊन उलटून गेले.
एक वरीस झालं. हां.
एक वरीस उलटून गेले. या सकाळचं नऊ वाजता आल्याबरोबर ह्यो इथनं रोडपासनं खालीपर्यंत झाडू करायचा, बाटली, कागद, प्लास्टिक काय असेल ते उचलायचं, पाला पाचोळा उचलायचा, संडास बाथरूम धुवायचं.
हां.
संडास बाथरूम धुवून झाल्यानंतर टाकी संडासची भरायची, पियाची टाकी धुवायची, ती भरून ठेवायची. परत एक दोन वाजता जेवायचं, परत एक दोन वाजता आणि परत लोटायचं. कुठं बाटली कागद बिगद असलं ते उचलायचं. आणि नंतर मग चार पाच वाजेपर्यंत, पाच वाजता सुट्टी असते, साडेपाच वाजेपर्यंत आम्ही चालत जातो, चालत येतो.
तुम्ही स्थानिक इथलेच आहात?
हा, इथलंच आहे.
तुम्ही रोज इथे साफसफाई करायला येता?
काय काय एक वरी झालं.
एक वर्ष झाले.
तर मंडळी, कोल्हापूर जिल्ह्यामधल्या आपल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगड आणि विशालगड यांच्यामधल्या ज्या अरुंद रस्ता आहे, जी खिंड आहे ना, इथे अतिशय अवघड आणि अरुंद असलेली खिंड आहे जी दोन किल्ल्यांमधलं अंतर कमी करायचं काम करते. म्हणजे पन्हाळगड आणि विशालगड याच्यामधला जो रोड आहे हा खूप छोटा आहे. ती खिंड तुम्ही त्या खिंडीच्या इथेच म्हणजे दोन उंच डोंगरांच्या मध्ये असलेल्या या खिंडीतील वाट इतकी अरुंद आहे की इथून एका वेळी फक्त एकच घोडेस्वार जाऊ शकतो. हत्ती, मेणे किंवा इतर वाहनांना इथे खिंड पार करणे केवळ अशक्यच आहे. म्हणूनच या खिंडीला घोडखिंड असं नाव पडलं होतं त्यावेळेस. म्हणजे एका टायमाला एकच घोडा इथून जाऊ शकतो. पन्हाळगडाला आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळगडावरून निसटले आणि ते विशालगडाकडे जायला निघाले होते तेव्हा सिद्धी मसूदच्या सैन्याने त्यांना इथेच गाठले होते. तेव्हा झालेल्या निकराच्या लढाईमध्ये बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे भाऊ फुलाजी देशपांडे व त्यांच्या मोजक्या सैनिकांनी म्हणजेच तीनशे सैनिकांनी ही खिंड इतकी जबरी लढवून ठेवली, इतकी जबरी लढवली की आदिलशाही सैन्याला थोपवून धरलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना विशालगड गाठणे शक्य झाले. तेच ही ठिकाण, तीच ही जागा. त्यासाठी त्यांच्या स्मरणार्थ इथे आपल्याला एक स्मारक उभारलेलं आहे. त्यांना आदरांजली म्हणून इथे वरती आपण त्यांना नतमस्तक होण्यासाठी त्या नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मरणार्थ आपण इथे एकदा तरी भेट दिलीच पाहिजे. हे ऐतिहासिक स्थळ अनुभवलंच पाहिजे. इथलं नयनरम्य निसर्ग असं वातावरण आहे. बघा, नरवीर श्री बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे जे त्यांचे भाऊ होते आणि वीर शिवा काशीद यांच्या स्मरणार्थ इथे आपल्याला एक ध्वजस्तंभ आहे, त्याला आपण नतमस्तक होऊया आणि पुढची वाटचाल चालू ठेवूया. पन्हाळगडाला पडलेल्या वेढ्यातून निसटून निघालेले छत्रपती शिवाजी महाराज विशालगडाकडे जात असताना सिद्धी मसूदच्या सैन्याने त्यांना इथे गाठलं. तेव्हा झालेल्या निकराच्या लढाईत बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे भाऊ फुलाजी देशपांडे यांच्यासह मोजक्या सैनिकांनी ही खिंड जबरी लढवली. आदिलशाही सैन्याला थोपवून धरलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज विशालगडावर सही सलामत पोचले. त्यांच्या या बलिदानाची आठवण म्हणून या खिंडीला पावनखिंड असे नाव दिले.
घोडखिंड अतिशय चिंचोळ्या वाटेमुळे मराठ्यांनी मसूदच्या सैनिकांची कत्तल इथे आरंभली होती. शरीराला असंख्य जखमा झाल्या होत्या. एवढ्या जखमा असतानाही बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, संभाजी जाधव, बांदल यांनी मोठा पराक्रम गाजवला. तेच हे ठिकाण पावनखिंड या ऐतिहासिक स्थळाची कथा, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी आपले प्राण देऊन महाराजांना सुरक्षित सोडवून आणले. चला, या शौर्यगाथेची सफर आता आपण सुरू करूया. शिवाजी महाराज विशालगडावर पोहोचले, तोफांचा कडकडाट झाला, त्यावेळेस त्यांनी त्यांचे प्राण त्यागले. तोपर्यंत त्यांनी प्राण असेपर्यंत इथेच लढले. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच आपले जाणता राजा, त्यांच्यासाठी एक बाजीप्रभू देशपांड्यांचं वाक्य होतं त्यावेळेचं, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. तेच हे ठिकाण जिथे त्यांचे हे अजरामर असं वाक्य त्यांनी इथेच त्यांच्या तोंडून बोलले होते. आता इथून आपल्याला दगडी बांधकाम केलेलं आहे, इथून खाली जाऊन आपल्याला ती खिंड बघायची आहे. ही खिंड प्रसिद्ध झाली ना ती सोळाशे साठ साली आदिलशाही सैन्याने शिवाजी महाराजांना सापळ्यात पकडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या तीनशे मावळ्यांनी याच खिंडीत आपले प्राण पणाला लावले. त्यामुळे महाराजांना विशालगडाकडे सुरक्षित जाता आले. आज पावनखिंड हे ठिकाण महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसाचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. इथे आल्यावर माणूस शौर्य, त्याग आणि देशप्रेम याच्या भावनेने भारावून जातो. आज पावनखिंडीत एक स्मारक उभारलेले आहे, जिथे बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या साथीदारांचे आदरांजली आपण त्यांना अर्पण करतो. घोडखिंड जी पावनखिंड म्हणून ओळखली जाते ती शौर्याची, धैर्याची आणि रणांगणातल्या प्रत्येक वीरांच्या सर्वोच्च त्यागाचं प्रतीक म्हणून इथं रक्ताच्या प्रत्येक थेंब मातीला पावन करून गेलेला आहे. हीच ती जागा पावनखिंड. तुम्ही बघू शकता, हे बघा, इतकी छोटी निमुळती ही जी जागा पावनखिंड म्हणून. वरून आपल्याला खाली पूर्ण जाता येत नाही, पूर्ण जायला अलाउड नाहीये इथे.
आता मी दाखवला आणि इथून जायला सुद्धा आता सोय नाहीये, जाऊ शकत नाही आपण. इथे हे लावलेलं, पण इथून गेल्यानंतर खाली जी खिंड होती तिथे त्यांनी वाट अडवली होती आणि शिवाजी महाराज अठरा किलोमीटर इथून जे आहे तिथे पोहोचलेले होते. तर आज तुम्हाला मी पावनखिंडचा जो पूर्ण पावनखिंड दाखवली सुरुवातीपासून शेवटपर्यंत खिंडेपर्यंत. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि जेवढ्यात जेवढं होईल तेवढं तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आतापर्यंत जे जेवढा मी अनालिसिस बघितला ना त्याच्यामध्ये जे नाईन्टी फाय पर्सेंट लोक आहेत ना ते अनसबस्क्राईब केलेले आहेत. सो सबस्क्राईब करा आणि चॅनलला पुढे. आपण पावनखिंड तुम्ही जे बघितलीत ना तिथे तुम्हाला खायची सोय वगैरे अशी नाहीये. इथे बघा बघितलं तर दोन हॉटेल फक्त दिसत आहेत. इथे दादा आपले भजी करतायत, खूप आधीपासून ह्यांचं आहे. आपण आणि ह्यांच्याकडनं जाणून घेऊ यांची स्टोरी. सांगा दादा आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार. प्रथमतः तुमचं ऐतिहासिक पावनखिंडीमध्ये या पवित्र पावनभूमीत मी सहर्ष स्वागत करतो. नमस्कार. पावनखिंड टी अँड कोल्ड्रिंक्स आमच्या स्टॉलचं नाव आहे. गेली दहा वर्ष आम्ही इथं येणाऱ्या शिवप्रेमींची, धारकऱ्यांची सोय करतोय आणि त्यातून जे मिळणारं सॅटिस्फिकेशन आहे, समाधान आहे, ते खूप मोठं आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही हा स्टॉल परत तसाच चालू ठेवणार आहे, कायमस्वरूपी चालू ठेवणार.
आणि तुम्ही एवढ्या वरती म्हणजे तुम्ही इथले स्थानिकच असाल, कारण तुम्ही रोज जेव्हा इतके वर्ष इथे स्टॉल लावताय
राईट, अगदी बरोबर. हो, अगदी एक किलोमीटर. हे पावनखिंड गाव हे आमचं प्रॉपर गाव आहे. अगदी इथून एका किलोमीटरवरती, एका हाकेवरतीच म्हटलात तरी चालेल. चालत देखील आपण पाच मिनिटात पोहोचतोय आमच्या घरी.
आणि गेली दहा वर्ष जर ते हे स्टॉल लावतायत म्हणजे खरंच हे कौतुकास्पद आहे त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी पण. इथे आले
माझं नाव संजय श्रीपती धुमक, प्रॉपर पावनखिंड गाव आमचं गाव आहे. मी इथला गाईड देखील आहे. युट्यूबला देखील तुम्ही पावनखिंडचे खूप सारे व्हिडिओज माझ्याकडून इतिहास देखील जाणून घेऊ शकता. अगदी रोमहर्षक पद्धतीने आम्ही तो इतिहास सांगतोय. अंगावरती काटे आले पाहिजेत अशा पद्धतीने.
हा
नुसता इतिहास सांगितला जात नाही, तर इतिहास उभा करण्याचा विचार केला तर बारा जुलै सोळाशे साठ ही महाराष्ट्राच्या इतिहासातील रक्तरंजित, अर्थातच रक्ताने माखलेली रात्र असं म्हटलं जातं. तुम्ही जर इमॅजिन नुसतं कल्पना केली तरी अंगावरती काटे येतात. ज्या वेळेला महाराज पन्हाळगडावरती अडकले होते त्यावेळी सिद्धी जोहरचा वेढा होता आणि हा सिद्धी जोहरचा वेढा फोडून महाराज बारा जुलै सोळाशे साठच्या पहिल्या प्रहराला महाराजांनी कूच केलेली आहे. अर्थातच शत्रूला दिशाभूल करून प्रति शिवाजी म्हणून शिवा काशीद, हुबेहूब महाराजांसारखा दिसणारा चेहरा आणि नक्कल करण्यात तरबेज असणारा हा शिवा, या शिवा काशीदांना महाराजांनी प्रतिशिवाजी बनवलं.
हम्म
आणखीन एका पालखीतून धाडण्यात आलं. ही पालखी पन्हाळा तालुक्यातील पूर्वेच्या बाजूने पाठवली, म्हणजे ज्या ठिकाणी आता मसूद माले, सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद याचा तिथं टेंट आहे, या दिशेने ही पालखी पाठवली जेणेकरून ती पालखी पकडली जावोच.
कारण प्रतिशिवाजी म्हणून शिवाकाशीची पालखी यासाठी पाठवली, आम्ही खरोखरच वाटाघाटीसाठी येतोय, हात मिळवणीसाठी येतोय असं सांगितलं. परंतु फाजलला देखील माहित होतं, अफजल खानाचा मुलगा फाजल खान, की खरोखरच प्रतापगडाच्या पायथ्याला ज्यावेळी त्याच्या अब्बाजांचा म्हणजेच अफजल खानाचा कोता काढला त्यावेळेला देखील महाराज असेच म्हटले होते, आम्ही हातबल झालोय, आम्ही शरण येतोय, तुम्हाला पाहिजे तो गडकिल्ला आम्ही देऊ, आम्ही हात मिळवणी करण्यासाठी येतोय असं सांगितलं होतं.
हम्म
आणि त्यावेळेला देखील तिथं अफजल खानाचा पता काढला. त्यामुळे फाजल हा शाबूत राहिला होता, त्याला माहित होतं ही चाल असू शकते. तर ही पालखी आहे प्रतिशिवाजी बनून गेलेली शिवाकाशीची. ही पालखी पकडली कोणी तर सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूदने ही पालखी पकडले. आणि ज्या वेळेला पालखी मसूदनं पकडली त्यावेळी त्याच्या तळपायाच्या मस्तकाला गेली. त्याला वाटलं खरोखरच आपण शिवाजी महाराजांना पकडलंय, म्हणून तो अगदी जीवाच्या आकांताना टाहो फोडत ओरडत गेलाय, हुजूर शिवा मिल गया, हुजूर शिवा मिल गया. आणि ज्या वेळेला ही पालखी पकडल्यानंतर महाराजांना बघण्यासाठी पन्हाळ्याचा निम्म्यापेक्षा जास्त मॉब सरसावलाय की महाराजांना पकडले म्हणून बघण्यासाठी.
पकडलंय. येस,
आणि पन्हाळ्याचा वेढा शिथिल झाला, लूज झाला. आणि त्यावेळेलाच पन्हाळ्याच्या पश्चिम द्वार, ज्याला राजदिंडी मार्ग म्हटलंय, या मार्गाने महाराजांनी तब्बल साडेसहाशे चिकाटी असणाऱ्या काटक बांदल मावळ्यांनी कूच केली. यामध्ये बाजीप्रभू असतील, नाना फुलाजी प्रभू त्यांचे बंधू, रायाजी बांदल, विठोजी काटे, शंभूसिंह जाधव यासारख्या जीवाला जीव देणारे, ज्यांची नावं इतिहासाला आजही ज्ञात नाहीत, अशा ज्ञात अज्ञात मावळ्यांसहित, जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसहित महाराज निसटले पन्हाळगडावरून. आणि पन्हाळगडावरून बरोबर येत असताना ज्यावेळी तांबडं फुटलं आणि रणकंदन माजलं म्हटले, म्हणजेच अर्थात पहाट झाली आणि खरी युद्धाला सुरुवात झाली, ती पांढरपाणीच्या अलीकडून म्हणजेच प्रतिशिवाजी बनून गेलेल्या शिवाकाशीदांचा शिरच्छेद झाला. तेव्हा महाराज हमें शिवा चाहिए जिंदा या मुर्दा, महाराजांना पकडण्यासाठी फौजा सरसावल्या. त्या दोन फौजा, पहिली फौज आहे सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद, तर दुसरी फौज आहे अफजल खानाचा मुलगा फाजल खान. या दोन फौजेंचा सामना आपल्या साडेसहाशेच्या मावळ्यांनी केला आणि पूर्ण रणकंदन आहे ते या भूमीमध्ये झालेलं आहे. तुम्ही जर इतिहास अजून ऐकून घेतलात तर कमीत कमी अर्धा तास लागतोय, पण अतिशय रोमांचकारी इतिहास इथं सांगितला जातोय. तुम्ही युट्यूबला देखील बघू शकता, पावनखिंड टाकलात तरी बरेच सारे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद. वेळ असेल तर मी मिरची देऊ अजून.
नाही, बस चालेल. वाव, गरम गरम भजी त्यांनी आपल्याला काय म्हणतात इतिहास सांगता सांगता आपल्याला त्यांनी गरम गरम भजी पण तळून दिलेली आहे.
खेकडा भजी,
आपण याचा सुद्धा आस्वाद घेऊया. आणि प्रेक्षकांना त्यांनी बॉईल कॉर्न करून ठेवले, त्यांनी उकडून पण आहे.
कॉर्न आहे, बॉईल कॉर्न,
वाव वाव, खरंच गरम आहे, हात नको लावायला.
गरम असेल, खूप गरम असेल.
इथे ठेवलेले आहेत, ते तुम्ही कधीही आलात तरी मिळतील.
अगदी फ्रेश कॉर्न मिळतील तुम्हाला. बॉईल आहे, रोस्टेड आहे, Maggi, butter Maggi, cheese Maggi, masala Maggi सर्व मिळेल.
roasted
गवती आल्याचा स्पेशल चहा, ज्याचं नाव आहे पावनखिंड स्पेशल चहा.
सगळे तो पण आपण आता टेस्ट बघणार आहे.
तो पावनखिंड स्पेशल चहा देखील बघायला मिळेल तुम्हाला, प्यायला मिळेल चांगला.
Thank you, धन्यवाद दादा, तुम्ही एवढी माहिती दिलीत आपल्या चॅनलला.
Welcome, धन्यवाद, thank you so much, धन्यवाद मॅडम.